तर मित्रांनो, आता फिरून तर सगळं झालंय. मित्र हे गाराटलेत. पाऊस तर आलाच नाही, पण वातावरण मस्त आहे, है की नाही? तर आता एकंदरीत हा आहे बघा छोटा नाना. तर तिथं मावशी चहा करतायत. आता मी काही चहा पित नाही, बाकीचा विषय बाजूला राहिला. की म्हातारे पण आमच्याकडे आले आता चहा प्यायला. <laughs> नंतर आता मी पण ह्यांच्याबरोबर बसतोय. पुढचा ब्लॉग अख्खा फास्ट चला यार. तुम्ही खूप लोकांनी जीव लावला मला, म्हणून अख्खा भारत फिरायचं स्वप्न माझं पूर्ण होतंय, फक्त तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातीर. माझ्या आईचा तर माझ्यावरती जीव आहे आणि तुम्ही सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून इथपर्यंत आलोय. आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती असंच प्रेम करत चला. बाय. फायनल मित्रांनो, ट्रॅक पूर्ण झालेला आहे. आपण पूर्ण मावशीच्या घरी आलोय. सकाळी याच ठिकाणाहून आपण जेवण करून निघालो होतो, पण मावशीला आपण सांगितलं होतं की स्वयंपाक करू नका किंवा भाकरी बनवू नका, गरम गरम भाकरी खायच्यात आम्हाला. तर मावशींनी आत्ता बघा चूल पेटवली आणि तवा ठेवलेला आहे. चला आता जेवताना एकचा भाग घ्यायचा आणि मग तर आपल्याला पुढं प्रवासाला पण सुरुवात करायच्यात. जवळपास 4:30 वाजत आलेले आहेत. रात्री घरनं निघालोय एक साधारण 9-10 वाजता, 2 वाजता पोहोचलोय. आता 5 वाजलेलं, जेवण करून परत घरी जायचंय, कारण उद्या परत दुसऱ्या ठिकाणी रविवारी जायचंय. म्हणजे आज शनिवार, उद्या रविवार, दगदग निसती जीवाची आहे.
मंगळवारी परत ट्रेक आहे आपला.
आणि परत रविवारी झालं की परत रविवारी संध्याकाळी येईन.
मंगळवारी ट्रेक आहे आपला.
मग परत मंगळवारी जायचंय. काय आहे बघू, अजून तुम्हाला ते सगळे व्हिडिओ पाहायला भेटणार. चला बाय. लाकूड तसंच एक ठेवलं जातं, फक्त मागं वळून, पण त्याच्यावरती पाणी किंवा ते पूर्ण विजवत नाही. त्यामुळे ह्यांची चूल आहे ना, हे कंटिन्यू लगेच लावले की लगेच पेटते, असंच ना? म्हणजे कधीच विजवतच नाही कधीच.
नाही, असं मोठं लाकूड घालून ठेवायचं राखामध्ये.
राखेमध्ये.
ते तू राहतं. या गौरी टाकली की फिरतो लगेच.
लगेचच. तीच म्हणलं, एवढ्या वेळात तर लगेचच कसं काय एवढं? आणि मुळात सरपण पण वाळलेलं आहे.
फू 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 करत. हो, आता सगळं आम्ही सगळं आत भरलंय ना.
आता ते किती दिवसासाठी भरून ठेवलं?
आता ते दीपावली होस तोपर्यंत.
मग तुम्हाला बाहेरचं आता हे सगळं काय सरपण आहे तेवढं सगळं सुक्क आता तुम्ही आणून ठेवलं.
हो, आणून ठेवले. आता ह्यो मसाला म्हणा, 12 महिन्याचं कांदा म्हणा दीपावलीपर्यंत, आता डाळी पाणी म्हणा दीपावलीपर्यंत, हे सगळं बाहेर.
मग तुम्ही आता बाहेर पावसाळ्यात जायचं विशेष
जायचं लागणीला.
हा, नाही, नाही, कामानिमित्तच जायचं फक्त तांदूळ लावायला.
लागणीला. हो, तांदूळ लावायला तुमच्यासारख्याने बोलावलं, ह्यांनी बोलावलं तरी जायचं.
हजेरी किती इथं?
250 रुपये.
250 रुपये. म्हणजे जेवण त्यांच्याकडे.
जेवण.
किती वाजता जायचं घरातून?
सकाळचं तुमच्या वाणी नाही, आमच्याकडं भाताची लागण असली ना की 8ला घर सोडायचं, 8:30ला, 8ला.
आणि यायचं किती वाजता?
6, 7ला.
एवढं उशिरा?
एवढा उशीर.
आणि जेवायला एक तास सुट्टी दुपारी?
हा, जेवाय कुठलं जेवस तर सुट्टी बिट्टी नाही, जेवण झालं की लगेच कामाला.
मग तसं अर्धा तास एक तास आराम नाही?
नाही नाही नाही, तसलं काय नाही.
आणि ते आपल्याकडे आलं तरी तसंच काम करतात.
तसंच, तसंच.
आणि तुम्ही त्यांच्याकडे गेलं तर तसंच.
तसंच.
मग असं नाही ना की एखादी बाई किंवा तुझ्या इथं कमी करते जादा, तसं नाही ना?
नाही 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 नाही, तसलं नाही. आता आम्ही चिखल करतो ना ह्याचा वावरात नाही भाता रोप असे लावायला. मग आता ते एका मोठ्या वावराचा असला ना तरी सर्व माणसं ते झाल्याशिवाय बाहेर काय निघतील त्या वावरात.
म्हणजे कुणी का असा म्हणजे असं नाही, आज तुझं नाही, सगळे मन मिळावं काम करायचं.
कुणी का कुणी कुणी नाही नाही नाही. सगळं सगळं मन
म्हणजे कुठल्या का समाजाचा असा
कुठलं बी असू द्या, तुमचं असू द्या, त्यांचं असू द्या, नाही तर ह्यांचं असू द्या.
म्हणजे आपुलकी आहे, माणुसकी आहे सगळ्यांच्यात.
हो. तुमच्याकडे आणि नाही आता 6 5ला गेले, 9 11ला गेले, 5ला ते
आमच्या टायमावर खेळ असतो, लगेच हात धुत्यात.
नाही, नाही. नाही नाही नाही, आमच्याकडे तसं नाही. आता हे कामगार सुद्धा नाही.
हातातलं काम टाकून जातात लगेच.
हात जिथं काम राहिलंय ना तिथं सोडत्यात.
टाइम झाला ना तिथंच.
नाही, तसं नाही आमच्याकडे. आमच्याकडे आता इथनं तेवढे राहिले ना तरी पण बाई एक जाणार नाही वावरात. अंधार पडलं तरी बाय जाणार नाही.
मग तेवढं पूर्णच करणार.
तेवढं पूर्ण करणार आणि मगच बाहेर निघणार. तसं आहे. बाळा सरपण घाल होती पटापटा.
बाळ जातंय म्हणायचं आज हा?
बाळ जाते आता, आम्हालाच करमणार नाही बघा. बाळ निघालं की.
कुठं? हा, भीमा सराच्या पलीकडून.
असं आहे, बाळ आमचं 2 महिनाभर होते. सरांनी आणून सोडली होती.
सरांनी आणलं ना.
आणि आता सरच घेऊन निघाले. पावसात या.
येईन आता, येईन आता, मी इथं फिरतोय, हो येईन एका दिवशी.
मोठ्या पावसात या, सरांना माहिती आहे कसा पाऊस असतो.
काय लय पावसात तरी काय फिरायला भेटतं तेव्हा मग चिक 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 चिक.
सर किती पाऊस असू द्या, घरात काय थांबतील?
पावसातच जातोय फिरायला.
पावसात पार भिजलं तरी पावसात अजिबात नाही सर घरात थांबत. किती बी तुमचा पाऊस असू द्या.
का होईना बरं?
नाचण्याच्या भाकरीन का तांदळाच्या इथं?
हो.
बाजरी हे काय विषय?
नाही, नाही, बाजरी नाही, चपात्या रेशनिंगच्या गव्हाच्या.
बाजरी, ज्वारी, गहू. चपात्या बनवता का नाही तुम्ही तिथे? बनवता ना पण?
हा, कुपांचं मिळतं ना, त्याचं आणायचं.
हा. रेशनिंगचा नाही भेटत तर काय विषयच नाही.
नाही, विषयच नाही. पण आम्हाला पूर्वी आपली तिकडं गहू म्हणा, थोडं ज्वारी म्हणा, बाजरी म्हणा.
ते येतंय, त्यामुळे काय टेन्शन नाही.
पुरगी देते आम्हाला.
ह्याची आई येते का नाही?
ते जे आई येते वर्षात एकदा, आली ना आली, जेवस्तवरच थांबली, लगेच चालली.
का?
निम्यातच आहे. आई जेवण झालंय का, आम्ही लगेच माघारी जाणार.
कस काय राहत असतील तर काय माहिती त्यावेळेस होय.
तुमचं काय इथं समजा इथून एक तास तर तुम्हाला जायला लागतोय, समजा तुमचं माहेर आणि सासर एकच म्हणायचं तर काय पुढं?
तर काय, माझी आई वारली त्याला 9 वर्ष झाली. वडील आहे तर भाव आहे तर मला ती.
जाताय का नाही माहेराला मग कधीतरी?
माहेराला रक्षा बांधायला गेले होते राखीला. नाही, कधीतरी जायचं असं 2-3 महिन्यात.
आपलंच आपल्याला उठा नाही हा.
हो. माझ्या माहेरात कोण नाही, सगळी सातारला आहेत.
हा हा, म्हणजे घरी हा विषयच नाही त्यामुळे.
नाही, कोणच नाही.
लाल भाकरी हा.
हो, लाल भाकरी. मागच्या वेळेस तर त्यांना भेटलीच नाही.
ही नाचणीचे म्हणजे समजलं नाही कशाची भाकर नाचणी म्हणजे.
नाचणी असते.
ती लाल नाचणी आहे का ही?
हो.
गावरान?
हो.
ते दाखवा नाही असलं तर दाखव की त्यांना ते.
अच्छा. नाही, हाय की बघितले का, आमच्या रानात लावतात ना, पण आमचे ते गुरांना चारतात.
काय?
नाचणी.
नाचणी.
आणि ते कणस आलेली.
कणसट होत्यात ना.
काय होतंय, लाईट कमी.
काय म्हणताय?
म्हणजे आमच्यातलं नाही असं.
आपल्या बाजरीची भाकरी सारखीच भाकरी आहे का नाही? चवीला बी जरा तशीच असते ना थोडी.
आता तुम्हाला खाल्लं ना की कळल. सरांना विचारा, मला काय तिथलं काय.
सर, कशी हो भाकरीची चव जरा ही? नाही ना, वेगळी.
तसलं पापड्या आहेत का
नाही.
तिकडे? नाही तसला काय पापड्या असत्या जरा भाजल्या असत्या हारावरती.
खारावरती पापड्या भाजायला बी आणायची करून कुठनं तरी, पण अंदा ह्या घरामुळं कुठंच जायला भेटलं नाही.
आता एकदा घर झाल्यावर पाटल्यान बाई बसल ना घरावर.
कशीची गुरं द्याव्याला इथं पास.
आपण तरी पण जरा फील चांगलं येईल ना जरा घरात.
कशी
आता इतके दिवस हालाकीचे दिवस काढले ह्यात म्हणल्यावर.
हालाचं दिवस. मी पुरगीचं लगीन का केलं का नाही तेव्हा लय हाल होतं माझं. पण पुरगीचं लग्न केलं पायाच्या पुण्यानं पुरगीच्या माझं आता चांगलं आहे. आणि मला तर पाहुणी पण चांगली भेटली.
पाहुणा चांगला आहे ना?
हे पण सर चांगलं आहे तर जावाय पण चांगलं आहे.
तेच माणसाला समाधान असतं, दुसरं काय हो, आपले पोरगे समाधानाने राहावं.
हो हो. माझी पुरगी लग्न झाल्यापासून एक रात नाही इथं, एक रात. मग ती माणसं जर बायाटा ब्या जर अशी तशी असती तर राहिली असती का पोरगी तशी?
नाही, बरोबर.
मग आधी मुळात जावायला चांगलं म्हणावं लागतं तेव्हा लेकीला चांगलं.
गोल बरोबर येतोय अख्खा.
हे आपल्याच मळ्यातलं आहे का नाचणीचं?
आता 2 वर्ष आम्ही केली नाही, विकत आणल्यात आम्ही.
कसं किलो भेटते?
5 किलो 200 रुपये, 200 रुपये.
4 पंचे 20, 40 रुपये किलोने.
मी आता हे पाहुणे येते तर कधी कधी म्हणून आता त्या दिवशी माझाच नातू म्हणला आहे काका यायची ते नाचणीचं दळण दळून आण. मागच्या वेळेस काकांना नाचणीची भाकरी भेटली नाही.
गेल्या वेळेस काय दिलं खायला त्यांना?
गेल्या वेळेला त्यांनीच बाजरी दिलेली ती भाकरी होती. आता ते काय
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे धुनमुरा या ठिकाणी मावशीच्या घरी. आपल्याला जेवण या ठिकाणी मावशीने आपल्याला काय बनवलंय, बस वांग आणि नाचणीची भाकरी. आपण आज या ठिकाणी जेवण करतोय. यार लोकांकडे खूप पैसा आहे, लोकांकडे पैसा आहे, लोक जाईल तिथं खाऊ शकतात, पाहिजे ती वस्तू, पाहिजे ते खाणं. पण यार हे सुख परत नाहीये, हे जीवन पुन्हा नाहीये. आता इर्शाद बाई बघा ना, ह्यांनी बनवलेली चटणी आहे आणि त्याचबरोबर आहे ना हे काय आहे,
चटणी.
गेली बाहेर.
गावरान तूप आहे, प्युअर गावरान तूप म्हशीच्या दुधाचं. आणि त्या चटणीमध्ये आहे ना 2 थेंब गावरान तुपाचे, कालवणात गावरान, त्यानंतर नाचणीच्या भाकरीला लावलेलं गावरान तूप. हे कुठे भेटतं? हे फक्त आहे ना फक्त आपल्या खेड्याकडेच भेटतं, गावाकडं असं काही गोष्टी भेटत नाही. या आमच्या बरोबर एकदा निसर्गाच्या सानिध्यात बघा त्या ठिकाणी जीवन काय आहे. पैशाच्याही पेक्षा आपुलकीला जपणारे लोक आहे त्या ठिकाणी. चला जेवण करूया, तुम्ही पण जेवण करा या. तर फायनल मित्रांनो जेवण करून झालेलं आहे. आजची या ठिकाणची ट्रिप आमची संपती आहे आणि त्या ठिकाणी गाडी प्रफुल्ल चालवतोय आणि तो बारका भैया देखील घरातनं येतोय. हे या ठिकाणचं ज्या ठिकाणी आम्ही काल राहिलेलो त्यांचं नवीन घर चालू आहे. बघूया नेक्स्ट प्लॅनिंग असंच असेल. आणि मला रविवारी उद्या आणखी बाहेर फिरायला जायचं आहे. सोमवारचा दिवस गेला की मंगळवारी परत नाशिकला हरिश्चंद्रगड आणि हरिहर त्र्यंबकेश्वरचं नाशिकचं मंदिर तिकडं जायचं आहे. यार आजचा महिना हा चालू महिना माझा संपूर्ण बुकिंग आहे, फक्त फिरतोय. आत्ताच केदारनाथवरनं जाऊन आलोय. घरचे सुद्धा काय म्हणत नाही म्हणून जादा फिरतोय. जेव्हा हा व्हिडिओ घरचे पाहतील त्यावेळेस म्हणतील मला.
बायको कर मग कळल.
हा काय म्हणतोय हा, हा काय का काय काय काय
बायको टाका आणि बायको करा.
बायको केले ना मग नाही फिरू शकत तो.
तुझा पाय बरोबर घरी बांधला जाईल.
बर, तिला पण घेऊन फिरवल. हाय का कोण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारी?
हा माझा.
करा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स. बाय.